केला होता आणि ज्या ज्या ठिकाणी ड्रग्सचा वापर केला जातो, ड्रग्स विकले जातात,
अजय पाटील, अजय कपिल सर, कपिल सर पाटील ना. ए मोबाईल
मोबाईल मोबाईल
काही दुकानं असतील, काही शाळेच्या आजूबाजूच्या टपऱ्या असतील, काही दुकानं असतील, सगळी
पाठी घे ना माझ्या पाठी. कपिल सर, अजय पाटील, अजय
अजय अजय
जेसीबी पोकलेन buldozer लावून मुळासकट तोडून टाका.
पाठी ना.
आणि त्याचबरोबर हे ड्रग्स विकणारे पेडलर असतील किंवा ते ड्रग्सचे सप्लायर असतील, यांच्या पाळे मुळापर्यंत मुळापर्यंत जाऊन यांची पाळं मुळं खोदून टाका, कारण हे आपल्या तरुण पिढीचं आयुष्य बर्बाद करतायत.
अजय पाटील, अजय गिरीश पाटील ना, बूम नाही हातात तर यार.
आज पाहिलं तर एक तरुण पिढी या नशे नशाबाजीमध्ये पूर्ण त्यांचं जीवन उद्ध्वस्त होत आहे.
अजय डोकं पाठी घे ना.
त्यांच्या आई वडिलांचा एवढा आपल्या मुलाच्या बद्दल एवढी त्यांना चिंता आहे की याचं भविष्यात काय होणार. ती सर्व मुलं जी आहेत आम्हाला देखील आमच्या मुलांप्रमाणे आहेत. आणि म्हणून मी पुणे आयुक्तांना एकदम कडक निर्णय घेण्याचे आणि कडक कारवाईचे आदेश दिलेले आहेत. त्याप्रमाणे मला वाटतं पुणे, मी त्यांना सांगितलं पुणे हे कोयता गँग मुक्त आणि ड्रग फ्री मुक्त करा.
पुढारी बूम खाली घे, पुढारी.
पुणे ही आपली सांस्कृतिक शहर आहे. पुण्यात मध्ये मोठमोठे साहित्यिक, सांस्कृतिक सगळी मोठं पुणे हे शहर हे सुसंस्कृत शहर आहे.
ए अजय डोकं पाठी घे ना. हा तसंच थांब.
आणि अशा शहरामध्ये आपली तरुण पिढी या ड्रगच्या नशेमध्ये वाया जात असेल तर शासन कठोर कारवाई करेल.
तो माझा
आणि फक्त पुणेच नाही तर maharashtra मध्ये सर्व शहरांमध्ये जिथे जिथे मुंबईचा ड्राईव्ह आपण बघितला, मुंबईमध्ये जवळपास चार हजार कोटीचे ड्रग पकडले, तेरा सतराशे बांधकामं तोडून टाकली.
मोबाईल मोबाईल
ठाण्यात देखील मी तेच आदेश दिलेले आहेत.
अरे ते अरुणच आहे, थांब ना जरा.
संपूर्ण maharashtra मध्ये, संपूर्ण maharashtraत जिथं जिथं ड्रग्ज विकत असतील आणि तरुण पिढी नासवत असतील अशा लोकांना बिलकुल सोडणे नाही.
अरे अजय पाठीवर ना, पाठच्याला पाठी घेऊ.
त्यांना पूर्णपणे त्यांचं पाळंमुळं फोडून त्यांना जेलमध्ये टाकणं, जेल बंद करणं आणि असलेले हॉटेल असतील, दुकानं असतील, टपऱ्या सगळं तोडून buldozer नी पूर्णपणे तोडून टाकणार.
सर,
या
साहेब,
मीरा रोड परिसरामध्ये अशा अनेक ड्रग पेडलर्सच्या वस्त्या आहे मीरा भाईंदर परिसरात, केनिया, आफ्रिका आणि त्या
मीरा भाईंदर, मीरा भाईंदर असू दे, ठाणे असू दे, मुंबई असू दे, पुणे असू दे, संपूर्ण राज्यभर जिथं जिथं अशा प्रकारचे अड्डे असतील ते अड्डे उद्ध्वस्त करायला मी सांगितलेत.
हे गिरीश पाठी ना मित्रा यार, बूम नाही आता तरी पण तू टाक टाक. गिरीश
आणि यामध्ये कोणी लापरवाही केली, कोणी त्याच्यामध्ये कुणाला पाठीशी घालण्याचं काम केलं तर त्याला देखील सोडणार नाही.
अजय पाठी हो ना.
सर, मुख्य आरोपीला मिळाले सर.
गिरीश गिरीश पाठी हो ना यार.
सर, पोर्शे प्रकरणामध्ये.
बूम नाही तरी कशाला तू टाकतोय तो मागून? कपिल सर पाठी हो, कपिल सर.
मैंने कल पुणे पुलिस आयुक्त को निर्देश दिए हुए हैं कि ये ड्रग्स बेचने का जो काम शुरू है होटल में, दुकान में, ये सब बंद होना चाहिए.
कपिल सर, अजय पाठी हो. अरे अजय पाठी हो ना, पूर्ण फ्रेम मध्ये आहेस.
ये ड्रग जो है, ये नशा करके हमारी जो युवा पीढ़ी है बर्बाद हो रही है. वो बच्चे हमारे बच्चे जैसे हैं और इसलिए उनके माता पिता को की जो चिंता है उनके बारे में, वो दूर होनी चाहिए. इसलिए मैंने कहा है, जो भी होटल हो, जो भी school के, कॉलेज के आजू बाजू में जो भी दुकान हो, सबको बुलडर buldozer लगा के तोड़ दो और बिल्कुल नामो निशान मिटा दो.
अरे गिरीश, अरे बूम नाही तरी पण तू कशाला डोकं टाकतो यार? कपिल सर.
जो जो बेच रहे, पेडलर हो या सप्लायर हो, उनको जेल के अंदर, जेल के सलाखों के पीछे डाल दो, जेल में डाल दो. ये दोबारा ऐसी हरकत करने की हिम्मत नहीं करे, ऐसा काम करने को मैंने पुणे कमिश्नर को कहा है और बिल्कुल इसमें कोई लापरवाही नहीं चलेगी. ये हमारी जो युवा पीढ़ी है, नशाखोर होकर हमारी ज़िंदगी, खुद की ज़िंदगी बर्बाद करके अपने माता पिता की चिंता बढ़ा रही है और इसलिए ये ऐसे बर्बाद करने वाले जो गैंग है, ड्रग बेचने वाले, उनको हम छोड़ेंगे नहीं, बिल्कुल छोड़ेंगे नहीं.
सर, सिबिलवरती
सर, आज एक
उनको पूरी तरह उखाड़ के फेंकेंगे हम.
सर, सिबिलवरती तुम्ही आज बँकवाल्याला तंबी दिली आहे सर.
आज एक
उसके बारे में भी हम देख रहे हैं.
आज
सर, सिबिल.
मैं उनके माता पिता मेरे पास आए थे, उनको मुख्यमंत्री सहायता निधि से दस दस लाख रुपए का चेक मैंने आज दिया हुआ है. हम लोग पूरी तरह उनके परिवार के साथ है और कोई भी गुनाहगार आरोपी उसमें से उसको बख्शा नहीं जाएगा. एक केस फास्ट ट्रैक पे चलाई जाएगी.
सर, सर, मराठी सांगा.
खरीप हंगाम खरीप हंगाम आढावा आज बैठक घेतलेली आहे, तुम्ही काय सांग?
मदत केली आहे सर.
खरीप हंगाम आढावा आज बैठक घेतलेली आहे.
खरीप हंगामाची दरवर्षाची जी बैठक होते त्या बैठकीत बैठक झाली. आजचं या वर्षीचं हवामान चांगलं आहे, चांगलं पा पाऊस पडणार आहे आणि खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना मदत करायची आहे. त्यामध्ये सर्व अधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत. कृषी विभागाला, पणन विभागाला, संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की बी बियाणं, खतं ही वेळेवर मिळाली पाहिजे. कोणी त्याचं लिंकेज करता कामा नये. हे घ्या तर ते देतो असे कोणी ब्लॅकमेलिंग करत असतील त्यांना जेलमध्ये टाकण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याचबरोबर जे बोगस बियाणं आणि खते विकतील त्यांना देखील जेलमध्ये टाकण्याचा आदेश दिलेले आहेत. कुणालाही सोडलं जाणार नाही आणि त्यामध्ये बिलकुल या जे सप्लायर ज्या कंपन्या आहेत या कंपन्यांना देखील त्यांच्यावर पण गुन्हे दाखल होतील. ज्या खोटं बियाणं, बोगस बियाणं, बोगस खतं विकतात त्या कंपन्यांना पण सोडलं जाणार नाही. त्यामुळे शेतकऱ्याच्या जीवाशी खेळण्याचं काम कुणी करू नये.
सर, मृत मृत पालकांना तुम्ही आज मृत मुलांच्या पालकांना मदत दिली आहे सर आज.
दहा लाख रुपये त्यांना आज मदत दिलेली आहे. प्रत्येकी दहा दहा लाख रुपये चेक दिलेत. आम्ही त्यांच्या परिवाराबरोबर आहोत आणि त्यांना जी जी काय मदत लागेल ती आम्ही करणार.